रत्नागिरी जिल्ह्यातून आतापर्यंतची पावसाची अपडेट आपल्यासमोर येते. या रत्नागिरी जिल्ह्यात आज पडत असलेल्या मुसळधार पावसाचा फटका अनेक ठिकाणी बसला आहे. गेल्या 24 तासात 200 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस रत्नागिरी जिल्ह्यात पडला आहे. अनेक ठिकाणी पडझडीच्या घटना देखील घडल्या आहेत, तर अनेक दुकानामध्ये पाणी शिरले आहे, तर अनेक रस्ते पाण्याखाली गेले आहेत, तर जगबुडी नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. खेड शहराला पुराच्या पाण्यांचा विळखा. आंबाघाटात पुन्हा दरड कोसळली, वाहतूक ठप्प झाली होती. ठेकेदार रवी इन्फ्राकडून दरड बाजूला करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. खेड दापोली मार्गावर नारगोली येथे झाड कोसळून काही वेळ वाहतूक देखील बंद झाली होती. दापोली तालुक्यातील असोंड गावातील रस्ता वाहून गेल्याची घटना घडली आहे. खेड तालुक्यातील अंजनी भोईवाडी येथील अंगणवाडी शाळेची भिंत कोसळली आहे. सोनवी नदीकाठचा भाग कोसळल्याने 3 दुकानांचे लाखोंचे नुकसान झाले आहे. तरी नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाने दिला आहे. तर सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे उद्या शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे.